नमस्कार चला आज आम्ही चाललो आहोत सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये वसलेले कोल्हापूर जिल्ह्यातील सह्याद्री क्षेत्र आंबा या ठिकाणी या ठिकाणी विविध प्रकारच्या माहिती पाहणार आहोत असे की प्राणी पक्षी सरपटणारे प्राणी फुलपाखरे वनाविषयी माहिती प्रश्नमंजुषा नवीनच दोन हजार चोवीसमध्ये वनविभागाने आपल्यासाठी माहिती केंद्र तयार केले आहे या ठिकाणी विविध प्रकारच्या माहिती आपण घेणार आहोत तर चला जाऊया आपण आपण आलो आहोत सह्याद्री व्याघ्र क्षेत्र आंबा या ठिकाणी निसर्ग माहिती केंद्र पाहण्यासाठी तुम्ही पाहू शकता इथं बोर लावलेला आहे ला गव्याचा स्टॅच्यू देखील किती सुंदर बनवलेला आहे एका कमान आहे प्रवेशद्वार आमची खुशी बघा होलगी रोग आहे नवीनच तयार केले आहे हे माहिती केंद्र हा किती सुंदर पेंटिंग आहे प्राण्याविषयी व पक्ष्याविषयी विद्यार्थ्यांना माहिती व्हावं यासाठी माहिती केंद्र तयार केलं आहे आता आपण आतमध्ये जाऊन माहिती केंद्रामध्ये माहिती घेणार आहोत

काय बाळा ते साळींदर आहे बाळा साळिंदर साळिंदर काय बाळा ते वाघचावरा फुल हम्म ठेवले चौशिंगा हम्म

असं काम आता नाही यायचं भाषा कमी आहे कुणाकरी কেলি কেলিলিসেলেনে কে্য়া আদ্য়া কেবমনে কেলেকারা কেলারেজিটাকেত্যা

आणि माहिती केंद्रामध्ये मा येऊन माहिती घ्या कुठे कुठे दाखव खुशी टायगर कुठे दाखव खुशी टायगर कुठे कत्राकुंडी नवीन स्टाईलची